Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर आज मला ना केस खूप गळतात, त्यासाठी ना मला तेल बनवायचं होतं. त्यासाठी मी पॅराशूटचं ना काहीतरी अर्धा लिटर होती का काय माहीत नाही, पण बॉटल होती. तर ती नवीन आणली होती खास तेल बनवण्यासाठी, पण तिचं झाकण काही निघतच नव्हतं. तर मग मी मस्त सगळं खोललं, पण नंतर म्हटलं जाऊ दे, असे काय होणार नाही. मग डायरेक्ट त्याच्या कढईमध्ये ना पिळलं, कारण कढई मी बराच वेळ ठेवली होती आणि ती खूप तापलेली होती. काहीतरी थोडंसं नाही का थोडंसं असं तेल निघालं होतं, पण सगळं तेल मी पिळून वगैरे घेतलं, कारण की <clears throat> ते गरम करायचं होतं. मग सगळं तेल पिळलं वगैरे सगळं, नंतर आहे ना मस्त की त्याला उकळून दिलं थोडा वेळ. आणि थोडा वेळ उकळल्यानंतर काय करायचं म्हणजे का पूर्ण अशी हवा निघतपर्यंत ती बाटली ना आहे नाही ते सगळं तेल करायचं, कारण निघत नव्हतं. मग गप्पा चाललेल्या बाहेर, मग त्याच्यासाठी मी हसत होते बघा. तर माणसानं वेडीच तू हसते. तर मग
तिला म्हणा
मी थोडीशी ना मेथी घेतली, मेथीचे दाणे घेतले आणि ते पुडी मी विकत आणलेली, कारण घरची मेथी असं तर एक वेळ ठीक होतं, पण मी ती मेथी होती. तर मग ते सगळे
आणखी डबा आमच्या आम्हाला द्या.
सगळे त्याच्यामध्ये
तोडून काला पैसे बघा एवढं उदार वजन
सगळे ना त्याच्यामध्ये टाकलं. आणि हे एवढे ठेवले होते, कारण लाडू बनवायचे होते, त्याच्यासाठी ठेवली होती मेथी मी. तर मग ते सगळे ना त्याच्यामध्ये थोडीशी टाकून दिली आणि गरम तेलाच्या तडतड अशी वाजत होती. त्यात राहिलेली मेथी ना फ्रीजमध्ये ठेवून दिलेली. आणि मग भेटलेली मेथी थोडी फोडून घेतलेली. तर मग त्याच्यामध्ये ना थोडंसं मला आहे ना, कारण की मला कोरफड जास्त भेटली नव्हती, थोडीच भेटलेली आणि कवळी होती, त्यामुळे मी तिला नखाने चिरून आहे ना त्यामध्ये टाकून दिली. आणि मग ती दोन तीन असं नाही काय म्हणजे एकच हे भेटलेलं, ते त्याच्यामध्ये दोन तीन तुकडे घेतले आणि धुवून घेतले होते. त्यामुळे मी ते सगळे ना त्याच्यामध्ये ठेवून दिले. आणि मग आणि त्यानंतर मग मी आहे ना कांदा चिरलेला होता, 2-3 कांदे चिरलेले होते, ते पण मी त्या ऑइलमध्ये टाकून दिले. आणि उकळी येत होती त्यामुळे आणि त्याला मी जरा प्रेस करत होते, कारण की ते ना प्रेस व्हावा म्हणून. आणि मग ते सगळं त्याच्यामध्ये टाकलं. परत तीन आम्ही कांदे चिरलेले होते आणि सगळे म्हणजे नाही का तोडून तोडून पण टाकले, कारण की म्हणजे ह्याला होईल मग. त्यामुळं मग नंतर मग थोडंसं उकळून वगैरे दिलं, कारण की उकळून वगैरे दिलेलं होतं. आणि मग त्यामध्ये ना थोडासा ना कढीपत्ता टाकला, पण कढीपत्ता मोठा असल्यामुळे मी त्याला ना मधून थोडासा कापला होता. आणि मग मधून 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 कापल्यामुळं मग नाही का तो जरा भारी झाला. आणि ते छोटे होते ना, कढई छोटी होती त्यामुळे मोठे मोठे टाकता येत नव्हते. मग मी सगळं चिरून त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून दिलेला होता आणि एक त्याची दांडी ठेवलेली आणि त्या दांडीत मी हलवलं, कारण की दुसरं भांडं घेतलं असतं चमचा वगैरे तेल गेलं असतं. तर मी ती काडी होती ना त्यांनी त्यांनी सगळं हलवून वगैरे घेतलं आणि जवळजवळ ना 1-1.5 तास नंतर उकळून द्यायचं. तर त्याच्यातलं सगळं कच असतं ना ते सगळं गेलं पाहिजे. तुम्ही वडाच्या पारंब्या पण टाकू शकता. अशा प्रकारे हे उकळत होतं आणि वास पण छान येत होता. पण कांदा जवळचा होता त्यामुळे काय एवढं हे नव्हतं. पण अशा प्रकारे सगळं उकळून दिलं मी आणि तुम्ही तरी मी अर्धा तास उकळून दिलं. आणि हे केसाचं गळायचं प्रमाण नाही उडालं. मी ऑलरेडी थोडंसं तेल लावलेलं त्यामुळे असे चमक असं आणि अशा प्रकारे न उकळून ना 1-1.5 तासाने असं झालेलं होतं. तर मग सगळं हलवून वगैरे घेतलं, हलवून वगैरे घेतलेलं होतं आणि त्यामुळे ना मग तसंच कॅमेरा वगैरे मुखड्या हाय केलं सगळ्यांना. मग परत ते मी त्याच्याकडे फोकस केला आणि अशा प्रकारे ना आपले ना तेल तयार झालेलं. म्हणजे नाही का उकळून दिल्यानंतर तुम्ही 1-1.5 तास ठेवू शकता थंड व्हायला. त्याच्यानंतर मग मी आहे ना सगळं मी त्याच्यामध्ये ना हे घेतलं,
सोमवारी
रुमाल घेतलं आणि त्याच्यामध्ये सगळं तेल थंड झाल्यानंतर ओतून घेतलं कढईमधलं, कारण की तसं ठेवलं असतं तर मग तसं पण ठेवू शकतो, पण ते सगळं हातात म्हणजे नाही का घेता येईल. त्यामुळं मग सगळं आहे ना मी ना मस्त असं पिळून घेतलं. जेवढं माझी ताकद लागेल ना मी तेवढं सगळं ना सगळं नाही का पिळून घेतलेलं होतं. आणि खूप असं म्हणजे खूप गार झालेलं होतं, त्यामुळं मग सगळं असं पिळून वगैरे घेतलेलं.
काम
आणि मग पिळून वगैरे घेतल्यामुळे ना
हा जरा पिया.
ते पिळून वगैरे घेतल्यानंतर मग पिळून घेतलं आणि सगळं हाताचं वगैरे ना काढून घेतलं. आणि मला अजून कॉन्सन्ट्रेशन, कारण की त्याच्यावर लक्षच नाही, कारण की बाहेर पण खूप आवाज चाललेला आहे आमच्या. तर मग सगळं पिळून हाताचं वगैरे काढून घेतल्यानंतर जेवढं ताकद होती, जेवढं निघत नव्हतं ना तोपर्यंत मी ते पिळून घेतलेलं. 2-2 थेंब पण मी त्याचे काढून घेतलेले. आणि असे म्हणजे नाही का त्यानंतर आहे ना सगळं हाताचं चोळून वगैरे घेतलं होतं आणि राहिलेलं ना परत तो चौथा काढून पिळायचा प्रयत्न करत होते, पण तो काही मला पिळायचा म्हणजे त्यालाच नव्हतं राहिलं. अशा प्रकारे हा चौथा झालेला. आणि मग हाताला परत लागलेलं ते पण काढून घेतलं. आणि ते झाल्यामुळं मग नाही का मी काही छोटीशी बॉटल घेतली, त्याच्यामध्ये मी स्टोअर करून घेतलं. आता बघू जर हे यूज केल्यानंतर केसांना काही फरक पडला असेल होईल तर मी नक्की तुम्हाला सांगेल. आता ट्राय करते एक महिना, बघू काही फरक पडतो आहे का. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही कोणतं तेल वापरता ते पण कमेंटमध्ये सांगा, सजेशन द्या, कारण केस खूप म्हणजे खूप गळत आहेत माझे. तर तुम्ही थोडंसं जर सजेशन दिलं तर बरं नाही. राहिलेलं सगळं तेल आहे ना मी हातातलं केसांना लावलं आणि जे डब्याला राहिलं होतं ना ते पण मी सगळं नाही का खूप केस खोलून वगैरे नाही का सगळं मी सगळं नाही का केसांना वाया जायलाच नको, कारण की तेल खूप मला हे जवळजवळ 150 रुपयाला बाटली पडलेली होती. आणि मग परत केस वगैरे बांधून घेतली आणि अशा प्रकारे आमचं तेल तयार झालेलं होतं. आदिवासी हेअर ऑइल नाही, हे माझं हेअर ऑइल आहे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. राहिलेलं परत मी पुढे पुढे थोडंसं लावून घेतलेलं होतं. आणि इथं माझे फारच केस गेलेले आहेत ह्या साईडला पहा, एका साईडला आहेत आणि एका साईडला गेलेले आहेत. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.